लाईव्ह आहे आपण, लाईव्ह ऑनलाईन. आणि तुमचे काही प्रश्न असले तुम्ही ऑनलाईन मध्ये आम्हाला विचारू शकता. इथं बघा शाहिद भाई बसलेले आहे, मी आहे इथं. खूप दिवसानंतर आज लाईव्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण की पाठीमागच्या आठवड्यामध्ये सलग 4 ते 5 दिवस मी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होतो. त्यानंतर रिकव्हरी झाली, आलं इथं तुमच्या समोर. छोटे छोटे येत होते व्हिडिओ, रेकॉर्डिंग चालू होती आमची, पण ते सोडा, ते काय मुद्द्याचं नाहीये. मी मेलं पण तर आपले हे चॅनल चालू असणारच आहे.
<laughs>
तुम्हाला मटेरियल भेटतच राहणार आहे, रिअल इस्टेटचं पोहोचतच राहणार आहे.
तुमच्यापर्यंत माहिती पोहोचतच राहणार आहे, कारण की हेच आपल्या निसर्गाची ही परिक्रमा आहे की एक गेला दुसरा येतो, दुसरा जातो तिसरा येतो.
एक जातो आणि दुसरं येतो. तर मला असं वाटतं की मी लवकरात लवकर जावं. हा
उगाच घाबरून आणि जायचंय म्हणून निराश होऊन काम नाही चालत.
ना ना, अहो शाहिद भाव तसं नाही राव, हे ले
प्रत्येक जीवन कासिमभाई, जीवन हे एकदाच भेटतं आणि त्या जीवनाचा संपूर्ण आनंद घ्या. चांगली कामं करा, चांगले विचार ठेवा, स्वतःसाठी नाही तर आपल्या परिवारासाठी जगा.
बिलकुल. आणि मंडळी ऐका ना, आता चला हे सगळं सोडून टाकू आपण. बघा मंडळी, हे 2 BHK 15 लाखामध्ये, तो व्हिडिओ पण येणार आहे, तो पण व्हिडिओ बनवलेला आहे या लाईव्हच्या नंतर.
1 BHK 12 लाखामध्ये.
हा 12 लाखामध्ये 1 BHK, पण 15 लाखामध्ये आपण 2 BHK. आता हा टायटल जो बनवलेला आहे त्याच्याबद्दलच आपण चर्चा करणार आहे. पण तुम्ही माझा 5 लाखामध्ये 1 BHK असा व्हिडिओ बघितला नसाल तर तुम्ही बघू शकता. वरती मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आधी, आणि त्यानंतर तुम्ही हा बेल आयकॉनला पण दाबा.
बेल आयकॉनला पण दाबा, कारण की त्यानंतर बेल आयकॉनला दाबलं तरच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटतील की आता हा व्हिडिओ आलेला आहे.
बिलकुल.
नाहीतर तुम्ही शोधत शोधत परेशान होऊन जातात. जुनाच व्हिडिओ बघून कॉल करतात भरपूर लोक की तो 12 लाखाचा रो हाऊस आहे का, 15 लाखाचा आहे का. तर मित्रांनो डेट बघा की त्या डेटला आम्ही ज्या डेटला जे प्रोजेक्ट तुमच्या समोर आणतो ते कमीत कमी 3 महिने किंवा 6 महिने त्याच्या आतपर्यंतच आपल्याकडे असतो, कारण की सेल होऊन जातो, पूर्ण राहत नाही.
आणि मंडळी बघायला गेलं सगळी माहिती जी असते ना आपली एकदम सत्य आणि अचूक माहिती असते. आपण काय फेक वगैरे आणि टाइमपास करायला हे नाही आलेले. आपल्याला तुमचे आशीर्वाद पाहिजे, तुमच्या शिवाय नाही पाहिजे आपल्याला, बस मी हे सांगतो मी तुम्हाला. आणि मी इथं येतो ना कवा पण Pune Property Views, असं वाटतं की माझ्या तोंडातून जे काही निघणार ते सत्यच व्हायला पाहिजे आणि सत्यच निघायला पाहिजे.
सत्य निघालं आणि जर खोटं निघलं तर आमचे जे सिनियर्स आहे ते आम्हाला लगेच टोकतात की कासिमभाई हे तुम्ही खोटं बोलले.
हा
पण आम्ही त्यांना सांगतो की हे खोटं नाहीये, तर ह्याचा अर्थ जो आहे, जे आता आपण टायटल टाकला कधी कधी 5 लाखात आणि 5 लाखात घर, तर लोक असं समजतात की 5 लाखातच घर भेटते जागेवर. तसं नाही मित्रांनो, 5 लाखाची जागा आहे, 5 लाखाचं घर आहे. 5 लाखामध्ये काय किती बनणार तो तर आरामशीर 1 BHK बनतो.
400 स्क्वेअर फीटचं आरामशीर बनवून देतो.
400 स्क्वेअर फूट,
पण तुम्ही बिल्डरकडून खरेदी करायला गेलं तर त्यांचे रेट लाजवाब रेट असतात.
1 CR 90 lakh काहीच वाटत नाही त्यांना.
हा, ते बघा, त्यांनी जे जाहिरातीसाठी किंवा मार्केटिंगसाठी, आता आंब्याचा दिवस आहे, विचार करा, आंबे तुम्ही डायरेक्टली गावामध्ये गेले आंबे खरेदी करायला, एकदमच स्वस्त मध्ये भेटणार. आणि तेच ऑनलाईन किंवा कुठल्या दुकानातून तुम्ही आंबे घेणार तर किती रेट होणार? 3 गुणा जास्त रेट, ट्रिपल रेट तुम्हाला आंब्याचे भेटणार आहे. विचार करा.
आणि आजकाल एक्सपोर्ट क्वालिटी आणि हायब्रिडमुळं असे झालेलं आहे की वरून सर्व चांगलं दिसतंय, पण खाताना आतमध्ये ते खराब निघतात, मग ते पैशाचा काय फायदा.
नाही नाही नाही, लय बेकार. अहो आंब्याचं सोडून टाका, लोक आंबे घ्यायला जाणार मग. अहो आपल्याला आज 15 लाखामध्ये 2 BHK कसं काय भेटतं त्याच्याबद्दल मी जमलेले आहे. तर मंडळी किती लोकांना म्हणजे हे 2 BHK पाहिजे. आणि सॉरी, थोडंसं फ्लक्स सिच्युएशन होऊ राहिलेली नेटवर्कची, माफ करा, पण नेटवर्क येऊ जाऊ राहिलेले. तर मंडळी तुम्ही आम्हाला कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या राज्यातून, कुठल्या शहरातून बघत आहे तर थोडंसं कमेंट बॉक्समध्ये थोडंसं टाईप करून मेसेज करा की तुम्ही पुण्यातून बघतात, महाराष्ट्रातून बघतात किंवा परदेशातून.
आणि तुम्हाला 1 BHK हवा का 2 BHK हवा ते पण टाईप करून पाठवा.
हा, बिलकुल पाठवा पाठवा. आणि मंडळी काय माहिती का, आम्हाला कळून येतो, आम्ही तुमच्यासाठी मोठमोठे जे आमचे बिल्डर्स आहेत त्यांच्याबरोबर आम्ही काहीतरी मार्ग काढतो. आता हा 5 लाख रुपये चा 1 BHK आणि 5 लाख रुपये गुंठ्याची जागा, हे पण मार्ग काढलं होतं तुमच्यासाठी. बरेचसे लोकांचे येऊ राहिलेले कॉल आणि बुकिंग झाले बघा, जसं टाकलं तसे बुकिंग पण झाले.
अजून पण आहे नाही झाले ना, 2 बुकिंग झालेले आहेत आता नवीन,
विश्वास बसतो तुम्हाला, काय आम्हाला द्यायची गरज नाहीये, 1 रुपया तुमचा घेणार नाही आम्ही, 1 रुपया पण तुमचा नको, झैर आहे तुमचा 1 रुपया आम्हाला.
काही नाही.
जे असणार आहे ते जी पावती असणार आहे बघा, तुम्ही जागा बुक केली, जागेची तुम्ही जे आहे नाही टोकन अमाऊंट दिलं 10,000 रुपये, हा बुकिंग अमाऊंट दिलं, त्याची रिसीट भेटणार आहे.
रजिस्ट्रेशन, बुकिंग, बुकिंग
आता तो बुकिंग अमाऊंट का जागेचा की 11 लोकांमध्ये 7-12 आपल्याला बसायला नको का रजिस्ट्रेशनचे, का तुम्ही एकटे आले तर तुमचं लगेच, म्हणून म्हणतो की 10,000 नाही, पण तो NA plot आहे, NA
तसा पण प्लॉट आहे ना आपल्याकडे एकटे, हा येणे plot 10 लाख, 9 लाख, 10 लाख, 15 लाख
भाऊ 20 लाखाचा आहे. हा 9 लाख तुम्ही बोलता बोलता, पण तिथं गेल्यानंतर 9 लाख नसतात, बरोबर ना?
नाही आहे थोडं 12
शाहिद भाऊ तुम्ही आज माझ्या बरोबर लय वाद करतात भाऊ, हा तुमच्या बरोबर मी असतो. पण मंडळी मला असं वाटतं की तुम्ही फसले नाही पाहिजे, कारण कुठला पण आहे ना एनएचा प्लॉट 1 गुंठा कोण देत नाही, त्याच्यामध्ये आजूबाजूचं पण क्षेत्र असतं ते पण घ्यायला लागतो.
1200 1500 असा प्लॉट असतो,
हा 1200 1500 असा प्लॉट असतो, कमीत कमी 1.25 गुंठा.
मध्ये 15 लाख 16 लाख पर्यंत जातो.
हा बघा 9 लाख बोलत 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 15-16 पर्यंत नेलं.
गुंठा 9 लाख, 9 लाख मग प्लॉट जर 1500 स्क्वेअर फूटचा आहे तर मग तुम्हाला 1500च घ्यावं लागणार ना.
हा गुंठा बरोबर ना? हा तसं आहे. पण ऍग्रिकल्चर मध्ये तसा नसतो मंडळी. एक गुंठा म्हटले ना 1000 स्क्वेअर फीट किंवा 900, तर ते तेवढंच भेटणार आहे.
1000.
त्याच्या पुढं तुम्हाला जास्त कोण बळजबरी करणार नाही. आणि एक बजेट बनलेला असतो. आणि ऍग्रिकल्चर मध्ये तुमच्यासाठी जी आहे सुलभ हप्त्याची सोय असते. ह्याच्यामध्ये व्याज वगैरे काय नाही, टेन्शन नाही. तुम्ही NA plot घेतला तर तिथं व्याज फेडायची गरज आहे, तिकडं लोन आहे, बँकेचे कर्ज आहे, भरपूर भरपूर प्रॉब्लेम आहे.
बँकेचं लोन, परत नियम आणि अटीमध्येच तुम्हाला बांधकाम आणि त्याचा सर्व उपभोग घ्यायचा आहे.
हा हा
पण ॲग्रिकल्चरमध्ये कसं आहे की तुम्हाला अर्जून प्रॉपर्टी होऊन जाते आणि
हा अर्जून प्रॉपर्टी होती, पण कशी डोंबल्याची अर्जून होती. माणूस सगळा खच्ची होऊन जातो तो लोन फेडत फेडत होतो का नाही?
बरोबर होतो,
शेवटी <coughs> माणूस काय करतो, <coughs> मंडळी माफ करा, तब्येत खूपच खराब आहे म्हणून चष्मा पण टाकलेले आहे. पण हे बघा, हे लोन फेडत फेडत माणूस एकदम खच्ची होऊन जातो. का खच्ची होतो माहिती का? शेवटी माणूस विकून टाकतो आणि जेवढे पैसे भरलेले तेवढा रिटर्न घेतो आणि कधी कधी तो पण भेटत नाही हातामध्ये.
रिटर्न्स घेतो, भेटत नाही आपल्या,
झालेले अश्रू अनावर होऊन जातात, एकदम माणूस परेशान होऊन जातो की मी यार एवढे कष्ट करून एवढं रात्रंदिवस ते पैसे फेडले, उपभोग घेता नाही आला.
पण त्याचा उपभोग घेता नाही आला.
समजदारी ह्याच्यामध्ये आहे की ॲग्री विचार करा आणि ॲग्रिकल्चर प्लॉट खरेदी करा.
की पुढच्या 5 वर्षाचा विचार करा.
आपण काय करोडपती नाहीये, आपण आहे एकदम साधे सामान्य.
नाही पोटावर आपला हातावर पोट आहे आणि आपल्या मुलाबाळांना तेच नाही करायचं आपल्याला, तर त्यांना राहण्यासाठी एक गुंठा जागा तरी पुण्याच्या जवळ घेऊन या.
हा हा बिलकुल. शाहिद भाऊ मला हे सांगा, मंडळी तुम्ही पण मला सांगा, आपण रोजचं मटण आणतो का? नाही ना, महिन्यातून 2 वेळाच असतो. मासे पण 2-3 वेळाच. बघ जे व्हेज आहे त्यांच्यासाठी ना, मी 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 खातो मटण, मी मासे खातो. तर मी माझ्याबद्दल, आपण रोज मटण वगैरे नाही, आपलं संपूर्ण जे हिशोब आहे जे लाभलेलं आहे, तर आपण ह्याच्या सिस्टमवरतीच आपण लाभलेले आहे. या सिस्टमनेच आपल्याला असतो. तर बघा सगळ्या गोष्टींना लागतो. एने खरेदी करून तोंडातला पण घास तिकडेच घालायचं का? अहो आपल्याकडे बघा गाडी घेतलेली सुलभ EMI वर, किंवा काहीतरी टीव्ही घेतला असेल, शिक्षण असेल, फ्रीज असेल, आणि आपल्याला फिरायला पण जायचं.
आणि मुलांचा शिक्षणाचा खर्च आहे, राशन पाण्याचा खर्च आहे, बरोबर.
आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या बिट्ट्या आलेले, 4 पाहुणे आले तर त्यांना पण खर्च करायला लागतो, कारण की जातो का नाही आपण दुसऱ्यांच्याकडं, ते पण आपल्याला मटण मासे मस्तपैकी देतात खायला, त्यांना पण द्यायला पाहिजे का नाही?
आता
तर या सगळ्या गोष्टी आपल्याला सगळं समजून आपल्याला बघायला लागणार.
बरोबर,
म्हणून म्हणतो ॲग्रिकल्चरच्या प्लॉटच्या पाठीमागे लागा, कोणा पण कडून खरेदी करा, काय प्रॉब्लेम नाही. पण कागदपत्र वकील साहेबांना दाखवायचं, जे काळे कोट टाकतात ना त्यांच्याकडे डिग्री असते, त्यांना जाऊन दाखवायचे पेपर की साहेब हे खरेदी करू का नको.
पण बघून करू का नको, सातबारा होणार का नाही,
त्यांना एकच बोलायचं, नाही नाही ते बोलले ना ये नाही, अहो साहेब मी याने खरेदी करायचं असलं तर तुमच्याकडे कशाला आलं असतं? मी आलं तुमच्याकडे ॲग्रिकल्चरच प्लॉट खरेदी करायला. त्यामुळं तुम्ही मला नीट बघा हे पेपर खरं आहे का नाही बरोबर. पण जाण्याच्या अगोदर एक 500ची पत्ती आहे ना त्यांच्या टेबलावरती ठेवून टाकायची. साहेब म्हणायचं, साहेब हे बघा, हे 500 रुपये घ्या फीस. मग तो वकिलाचं तोंड शांत असणार आहे. नाहीतर तो म्हणणार आलं बाबा हे टाइमपास करायला आले हे लोक पेपर घेऊन, ते काय उत्तर देणार नाही. पण 500 रुपये त्यांना ठेवून टाकला ना तुम्ही तर ते तुमचे सगळे पेपरचे माहिती देणार आहे. कोणा पण खरेदी करून करा, पण पेपर पहिला दाखवा. बघा आमच्याकडे, मी असं बोलत नाही की तुम्ही पुणे प्रॉपर्टीकडेच यायचं, आमच्याकडेच खरेदी करायचं, पण खरेदी करा, 7-12 संमतीपत्र, ताबा या सगळ्या गोष्टी बघायच्या, त्यानंतरच टोकन द्यायचं तिकडं आणि यस करायचं. बरं ते 2 BHK 15 लाखाचा शाहिद भाऊंनी बोललो तुम्हाला, बोलले का नाही शाहिद भाऊ? 2 BHK कसं काय असणार आहे ते?
100%. एकदम सोपी आहे. आपल्याकडं पुणे नगर रोडवर शिक्रापूर या ठिकाणी हायवे पासून फक्त 1 किलोमीटर अंतरावर 5 लाख रुपये गुंठ्याची जागा आहे. ती जर 5 लाख रुपये गुंठ्याची जागा तुम्ही खरेदी केली, 50% डाऊन पेमेंट, 50% EMI चालू आहे, 0% व्याज आहे, काही व्याज द्यायची गरज नाहीये. एकदा जागा तुमच्या नावावर झाल्यानंतर आपण लगेच कंस्ट्रक्शन घेऊ. कंस्ट्रक्शन घेताना मग तुम्हाला किती स्क्वेअर फूट बनवायचं आहे, 1 BHK, 2 BHK, 3 BHK, तर त्या हिशोबाने जेवढं कंस्ट्रक्शन होणार आहे त्या रेटनुसार, ज्या रेटचा तुम्ही कोटेशन सिलेक्ट करणार आहात त्या रेटनुसार जेवढी रक्कम होणार आहे त्या रकमेमध्ये 50% तुम्हाला कॉन्ट्रॅक्टरला द्यायचे आहेत. 50% दिल्यानंतर तो आपल्या जागेवर डिझाईन वगैरे तुम्हाला सर्व 3D मध्ये बनवून तुम्हाला दिल्यानंतर तुम्ही फायनल केल्यानंतर तुमचं बांधकाम सुरू होणार आहे आणि कमीत कमी वेळेमध्ये तुम्हाला तुमचा 1 BHK, 2 BHK, 3 BHK हे आम्ही तयार करून देणार आहोत.
बिलकुल एकदम इझी आहे, एकदम एकदम.
एकदम 100% गॅरंटी.
कोण बोलत असत हा
कुठल्याही प्रकारचं व्याज नाही, लोन नाही, झंझट नाही, काही नाही. फक्त तुमचं पेमेंट जेव्हा येणार तेव्हा तुमचं काम चालू होणार.
बिलकुल बिलकुल. आणि मंडळी विश्वास ठेवा, हे टाइमपास वाले व्हिडिओ नसतात. आता पण मी जे अपलोड करणार ना त्या 2 BHK बद्दल एक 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 माहिती दिलेली आहे, तुम्ही तो पण व्हिडिओ जाऊन बघायचा. मंडळी तुम्ही ह्या आपल्या जे लाईव्ह प्रोग्राम आहे ज्यामध्ये जुडले, मी मनापासून तुमचा आदर सत्कार धन्यवाद करतो.
धन्यवाद.
आणि तुम्ही अजूनपर्यंत चॅनल जय महाराष्ट्र थांबा ना हो, शाहिद भाऊला लय गडबड असती, चॅनलला सबस्क्राईब नाही केलं अजूनपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक पण नाही तुम्ही ठोकलेले, थोडंसं लाईक पण करावं आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन घंटीला दाबा आणि आपले जे जुने व्हिडिओ आहेत ते पण जाऊन बघायचे.
जय महाराष्ट्र.
एक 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 माहिती एकदम तपशील म्हणतात ना त्यांनी दिलेली आहे.
आणि काही तुमची क्वेरीज असेल, काही प्रश्न असतील, घाबरू नका.
हा हा बिंदास
आम्हाला तुमचे भाऊ, तुमचे मित्र, तुमचे सहकारी समजा आणि विचारा.
नंबर दिलेले शाहिद भावाचा खाली.
काही प्रश्न विचारले नाही तर उत्तर भेटणार नाही तुम्हाला.
हा नंबर दिलेले, काही प्रश्न असले तर शाहिद भाऊच्या नंबरला फोन करा, मेसेज करा.
आणि आपण अरेंजमेंट करून देऊ तुम्हाला.
ओके, भेटू आपण आपल्या या आवडत्या लाडक्या pune property views. मी कासिम शेख, हे पटेल बंधू, आणि जे बघतात तेच pune property views. आणि माझा हा ऑफिस आहे Pune Property Viewsचा. चला येऊ, चला भेटू आपण, आणि तुम्ही बघत राहा pune property views. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
जय जय पुणे.